अशी एक चर्चा होती, बातमी आली होती, त्यातले काही फोटो देखील समोर आले होते. परंतु चंद्रहार पाटील यांनी हे स्पष्टपणे नाकारलेलं आहे की मी फक्त Uday Samant यांना भेटलो, Uday Samant यांच्याबरोबर माझी वीस वर्षाची मैत्री आहे. चंद्रहार पाटील यांचा देखील प्रवेश लवकरच होईल.
चंद्रहार पाटील साहेबांनी काय खुलासा केला हे मला माहिती नाही, परंतु आपल्याला माहिती आहे की मी गुवाहाटीला जायच्या आदल्या दिवशी देखील हेच सांगत होतो की मी गुवाहाटीला जाणार नाही.
म्हणजे ऑपरेशन धनुष्यबाण अजूनही ऍक्टिव्ह आहे.
नाही नाही ऑपरेशन करण्याची आवश्यकताच नाही. मी अनेक वेळा सांगतोय की तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय मुख्यमंत्री म्हणून ते सर्वश्रुत आहे, जनतेला कळलेलं आहे, नेत्यांना कळलेलं आहे. काही लोकांना तिकडे तीन वर्ष राहिलेल्याचा पश्चाताप देखील होतोय. त्याच्यामुळे आम्हाला ऑपरेशन राबवायची आवश्यकताच नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना धनुष्यबाणाची वाढते, कारण आम्ही पूर्ण वारसा वंदनीय बाळासाहेबांचा पुढे नेतोय.
ऑपरेशन टायगर बंद झालंय की चालू आहे?
काल एकनाथ
नाही, ऑपरेशन मी सांगितलं ना, ऑपरेशन टायगर राबवायचीच गरज नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वामुळं, त्यांच्या स्वभावामुळं, त्यांच्या संवेदनशील वागण्यामुळं आपोआपच शिवसेना वाढते आणि दररोज एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होत आहे.
काल एकनाथ शिंदे यांनी एक असं सूचक वक्तव्य केलेलं आहे की नऊ ऑगस्टला आपण काहीतरी मोठं करूया. काल भाषणात ते असं म्हणाले, ठाण्यामध्ये पक्षप्रवेश होता. काय नेमकं ते?
नऊ तारखेला क्रांती दिन आहे, बरोबर आहे ना? आणि सिंधुदुर्गाचा दौरा झाल्यानंतर माझी आणि साहेबांची भेट झालेली नाही, तर मी साहेबांना भेटतो, विचारतो आणि मग सांगतो.
काल एकनाथ शिंदेंनी असंही अ, भाषणात म्हणाले की एकशे सात पाकिस्तानी नागरिक जे आहेत ते बेपत्ता आहेत. त्याच्यानंतर लगेचच मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आलं की मी राज्याचा गृहमंत्री म्हणून सांगतो की एकही पाकिस्तानी नागरिक अनट्रेसेबल नाही आहे, सगळ्यांना पाठवण्याची व्यवस्था आम्ही केली आहे. सातत्यानं असे परस्पर विरोधी वक्तव्य येतात, सरकारमध्ये सुप्त संघर्ष सुरू आहे.
नाही, हा संघर्ष आता याच्यामध्ये पाकिस्तानचे लोक आहेत हे डी सी एम साहेब म्हणाले आणि नाहीत सी एम साहेब म्हणाले, त्याच्यामध्ये संघर्ष कसं काय होऊ शकतो? दोघांची भावना सारखीच आहे.
नाही, परस्पर
पाकिस्तान
रोहित पवार म्हणतात की कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट आहे आणि महायुतीमध्ये सगळं काही आलबेल
विरोधी आहे ते म्हणाले.
तुम्ही कोणाचं तरी मनावर घेऊ नका हो.
असं.
समन्वयाचा अभाव आहे का असं बोललं जात आहे.
तुम्ही अनेक राजकीय प्रवाहामध्ये गटांगळ्या खाणाऱ्या लोकांचं मनावर घेता, त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं मनावर घेण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये जर काही करेक्शन असेल ते सी एम साहेबांनी केलंय. ह्याच्यामध्ये संघर्ष आहे दोघांमध्ये, अजून काय असं अजिबात काय नाही. दोघेही एक संघपणानं काम करतात. आमची महायुती जी आहे ती अभेद्य आहे आणि त्याचा परिणाम विधानसभेमध्ये तुम्ही बघितलाय. आता महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बघाल.
अडकलेल्या अ, महाराष्ट्रातील.